नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करणार आहे, जे मी तयारी केली होती आषाढी एकादशीच्या निमित्ताने. तर अद्वैतच्या शाळेमध्ये दिंडी निघणार होती, मग त्याच्यासाठी मी मस्तपैकी ह्या ब्लॅक कुर्त्यावर विठ्ठल नाम जे होतं ते मी त्याच्यावर फॅब्रिक पेंटिंगने बनवलं होतं. आणि हे मी त्याला दिंडीमध्ये पाठवताना किंवा स्कूलच्या दिंडीमध्ये पाठवताना वारकरी बनवणार होते, त्यासाठी स्पेशली मी बनवलं होतं. कसं झालं हे मला नक्की कळवा बरं का तुम्ही. तर छान पद्धतीने हे मी त्याच्यासाठी रेडी केलं. त्यानंतर ना आम्ही सगळे सोसायटीत ठरवलं होतं की त्याचे अद्वैतचं फ्रेंड सर्कल वगैरे की आपण ह्या मुलांचा मस्त एक शूट करूयात खाली गार्डनमध्ये. तर त्यासाठी मी त्याला विठ्ठल बनवणार होते. आणि आता हे झालं अद्वैतचं स्कूलसाठी. आता हे जे बनवलंय पेंटिंग ते मी माझ्या स्वतःसाठी बनवलेलं आहे. मी मस्तपैकी असा कॉटनचा व्हाईट कलरचा एक ब्लाऊज पीस आणला. त्यानंतर ना त्याच्यावर मी छान असं इंटरनेटवरून एक विठ्ठल रुक्मिणीचं जे पोर्ट्रेट होतं किंवा इमेज होती ती मी फाइंड केली आणि त्यानंतर मी सुरुवात केलं माझं ब्लाऊजवर फॅब्रिक पेंटिंग करण्यासाठी. तर कशी वाटली तुम्हाला माझ्या दोन्ही पेंटिंग हे मला तुम्ही व्हिडिओच्या लास्टला सगळं पाहून झाल्यानंतर नक्की नक्की कळवा. चला तर अशा पद्धतीने मी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती काढली होती. त्यानंतर मस्तपैकी त्याला पेंटिंग करायला घेतलं. दोन दिवस मला ह्याच्यासाठी गेले असतील आणि अद्वैतचं बनवण्यासाठी काही मला एवढा जास्त वेळ लागला नाही. ह्या पेंटिंगमध्ये खूप जास्त बारकावे होते, डिझाईन्स होत्या. त्यानंतरनं आपण म्हणू शकतो की ज्वेलरीच्या डिझाईन्स होत्या. तर ह्याला मला बराचसा वेळ गेला. तर सुट्टीचा दिवस जो आहे आपला सॅटर्डे संडे किंवा मग जो का दुपारी किंवा संध्याकाळी कामावरून आल्यानंतरनं जागून मी हे तरी दोन दिवसांमध्ये मी कंप्लीट करण्याचा ट्राय केलं, कारण मला लवकरच पुढे तो स्टिचिंगसाठी पण द्यायचा होता आणि मग त्यासाठी मी घाई करून खूप फास्ट रात्रीचं जागून वगैरे दोन दिवसामध्ये हा कसाबसा मी कंप्लीट केला. तर ही डिझाईनसुद्धा तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा. आता जर आपण एखादी गोष्ट शिकलोय तर त्याचा पुरेपूर आपण त्याचा फायदा करून घेतलाच पाहिजे. मला अगोदरपासून पेंटिंग किंवा आर्ट अँड क्राफ्ट किंवा अशा छोट्या-छोट्या ज्या आपण म्हणतो ना की ज्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी दाखवू शकतो, डेकोरेशन वगैरे ह्या गोष्टी करायला आवडतात. त्यामुळं मग मी हे फार मनापासून करते किंवा एक प्रकारे ही माझी थेरपी पण तुम्ही समजू शकता. जसं की मला थायरॉईडचा त्रास आहे, तर मग त्याच्यासारखं ते टेन्शन, काम, कामाचं बर्डन, तर माझ्या ज्या आवडीच्या गोष्टी आहेत जसं की पेंटिंग करणं वगैरे, तर ह्याच्यातून मला थोडं माझ्या मनाला रिलीफ मिळतं किंवा मग मी थोडी रिफ्रेश होते. तर बऱ्याचदा असं होतं की घरचे म्हणतात कशाला उगाच जागते किंवा मग ह्या गोष्टी तू करतेस आणि एवढं सगळं बाकीचा लोड आहे, मग हे पण करायचं का? पण मग ॲक्चुअली मला ह्याचा ताण पडत नाही. मला ह्याने फार असं रिफ्रेश झाल्यासारखं वाटतं किंवा मला जी आवडते ती गोष्ट मला एक प्रकारे माझ्यासाठी थेरपीचं काम करते. त्याच्यामुळे मग मी माझी आवड जपण्याचं हे काम करते. चला तर ऑलमोस्ट आपली पेंटिंग कंप्लीट होत आली होती.
त्यानंतरनं फक्त थोडंसं ज्वेलरीला मी गोल्डन ग्लिटर वगैरे लावलं आणि अ, त्यानंतरनं ही पेंटिंग रेडी झाली. मग हा ब्लाऊज पीस मी स्टिचिंगसाठी दिला. माझी एक फ्रेंड आहे मेघा उघडे म्हणून, तर तिने हा स्टिच करून मला दिला होता. आता ही पेंटिंग बघा मी कंप्लीट केल्यानंतर ना मला असं लक्षात आलं की अ, ह्याला अजून थोडंसं आपल्याला पोर्शन बॅकला हवं आहे. तर अ, त्या केसमध्ये मी आधी ठरवलं होतं की बॅक साईडला मी एखादी खिडकी काढेल आणि ती पूर्ण ब्लॅक करेल. मग नंतरनं पुन्हा थोडासा मूड चेंज झाला आणि वेळ पण नव्हता. वेळेअभावी ॲक्चुअली मी तो जो आधी ठरवलेलं डिझाईन किंवा कन्सेप्ट होता तो चेंज केला. मी मस्तपैकी मागे काय केलं की झाडाचं चित्र वगैरे काढलं, फांद्या, आणि जेणेकरून मग त्याला थोडंसं गोल्डन लेस वगैरे लावून एक प्रकारे खिडकीचं अ, आकार आपल्याला देता येईल या पद्धतीने. ह्या पेंटिंगमध्ये खूप जास्त बारकावा होता. ज्यावेळेस तुम्ही फॅब्रिक पेंटिंगसाठी एखादी पेंटिंग चॉईस करता, तर त्याच्यामध्ये छोटे-मोठे जे दागिने आहेत किंवा अ, बारीक-सारीक ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरच जास्त टाईम तुमचा जातो आणि अ, त्याच्यावरच मेन म्हणजे खरंच त्याच्यावर फोकस व्यवस्थित होणं गरजेचं आहे. जर हे डिटेलिंग छान झालं तरच अ, तो ब्लाऊज आहे तो दिसायला छान वाटतो किंवा त्याचं डिझाईन आपल्याला सूट होतं. तर अ, मग आता बॅक साईडचं तर डिझाईन काढून झालं, म्हणून मग मी हातावर विठ्ठल या पद्धतीने दोन ठिकाणी गंध आणि त्याच्यात अ, नाव वगैरे असं काढून घेतलं, की जेणेकरून थोडंसं आपल्या स्लीव्हजवर पण डिझाईन येईल. तुम्हाला मी थोडं जवळून दाखवते. या पद्धतीने मी दोन साईडला दोन विठ्ठल असं नाव लिहिलं, जे माझ्या स्लीव्हजवर येणार आहे आणि जे आपलं ऑलरेडी आधीचं अ, हे होतं डिझाईन विठ्ठल रुक्मिणीचं जे आपण पोर्ट्रेट काढलेलं, तर त्याच्यामागे मी अशा पद्धतीने थोड्याशा फांद्या काढल्या, की अ, याला मी थोडं खिडकीचं वगैरे मला स्टिच करून घेताना लेस लावून घेता येईल या पद्धतीने. आता अद्वैतचं शुक्रवारी शाळेमध्ये दिंडीचं शूट झालं. हे बघा, या पद्धतीने मी अद्वैतला रेडी केलं होतं. कसा दिसतोय अद्वैत मला नक्की कळवा. वाटतोय की नाही खराखुरा वारकरी? या पद्धतीने अद्वैतचा शुक्रवारचा दिवस तर अद्वैतला दिंडीसाठी रेडी करण्यात गेला शाळेचा. आणि अ, या पद्धतीने या पद्धतीने आम्ही त्याचे घरीच थोडेसे अ, फोटोज आणि व्हिडिओज काढले, कारण मला माहिती होतं हा शाळेतून येऊस तोपर्यंत पूर्णपणे त्याचा जो अ, मेकअप आहे तो खराब करून येणार आहे. त्यामुळे सुरुवातीला सकाळी लवकर आवरलं, व्हिडिओज काढले आणि त्याला वेळेत शाळेत नेऊन सोडलं आणि त्यानंतर मग माझी बाकी पुढच्या दिवसभराची सुरुवात झाली. कंटिन्युअस शुक्रवार, शनिवार आणि रविवार असे तीन दिवस आमचा शूट चालूच होता. शुक्रवारी अद्वैतचा वारकरीचा शूट केलाय आणि मग शुक्रवारचा अद्वैतचा वारकरीचा शूट झाल्यानंतर ना शनिवारी पुन्हा आम्हाला खाली थोडंसं अ, गार्डनमध्ये मुलांचा शूट करायचं आमचं ठरलेलं आणि इव्हेंच्युअली मी पण त्याच्यासोबतच करणार होते. पण तो काही कारणास्तव माझा शनिवारचा शूट मी कॅन्सल केला. मुलांचंच आम्ही करून घेतलं. त्या दिवशी खूप पाऊसही होता आणि मला थोडी सॅटर्डेची कामं पण होती बाहेरची. त्यामुळे मग मी अ, माझा शूट कॅन्सल केला.
मंडळी, तुम्हाला अद्वैत वारकऱ्याच्या गेटअपमध्ये कसा वाटला ते मला नक्की कळवायला विसरू नका. चला तर आता नेक्स्ट डेला सॅटर्डेला सकाळी आम्ही अद्वैतला छान पद्धतीने असं रेडी केलं होतं विठ्ठलाच्या गेटअपमध्ये. तर त्याच्या कानातले पण जे आहेत तर ते मी फॅब्रिक पेंटिंगनेच थोडंसं पेपरवर काढले होते, ते फिशच्या आकाराचे. आणि थोडेफार घरात ज्या काही वस्तू होत्या त्या आम्ही यूज करून त्याचा ड्रेस वगैरे आम्ही त्याला विठ्ठलाचं गेटअप देण्याचं ट्राय केलं आहे, थोडंसं त्याला गंध वगैरे लावून. तर कसा झाला त्याचा गेटअप मला नक्की कळवायला विसरू नका. ॲक्च्युली झालं असं की त्या दिवशी सुट्टीचा दिवस, त्याला खेळायचं होतं आणि त्यातून त्याला रेडी केलं की आपल्याला शूट करायचं आहे वगैरे आणि मग त्या पद्धतीने त्याच्याकडून आम्ही हे सगळं करवून घेतलं. तो तर काही एका जागी राहायला तयारच नव्हता. मुलं कशी असतात आपल्याला माहिती आहे, खेळकर. त्यांना तुम्ही काय करता याच्याशी काहीच घेणं-देणं नसतं. त्यांना फक्त खेळायचं होतं खाली गेल्यानंतरनं. तर अद्वैतच्या बाकीच्या पण फ्रेंड्स होते, ते पण रेडी होऊन आलेले होते. ते पण मी तुम्हाला आता लवकरच या व्हिडिओमध्ये दाखवते. तुम्ही काही शॉर्ट्स पाहिले असतील त्याच्यामध्ये पण. आणि झालं असं की आम्ही मुलांना रेडी केलं आणि खूप जोराचा पाऊस चालू झाला, जो की सकाळपासून नव्हता. ॲज युजुअल जेव्हा आपल्याला बाहेर जायचं असतं तेव्हा पाऊस येतो, हे तर ठरलेलं सत्य आहे. मग मुलांना अगोदर थोडा पाऊस थांबल्यावर खाली घेऊन गेलो, तर अजून जोरात चालू झाला. मग त्यानंतर आम्ही थोडंसं शूटिंग क्लब हाऊसमध्ये केलं. मुलांचे काही शूट्स आम्ही तिथे केले आणि थोडाफार पाऊस जो काही थांबला पाच दहा मिनिटं, तर तेवढ्या वेळात आम्ही बाहेर जाऊन पटकन हे सगळं आटोपलं. जवळपास नाही म्हणता दोन अडीच वाजले सकाळपासून आम्ही मुलांबरोबर हे आवरणं, रेडी करणं, शूट काढणं. त्यानंतर जेवणं वगैरे करून आम्ही बाकी आपापल्या कामासाठी लागलो. म्हणजे जवळपास पूर्ण शनिवारचा अर्ध्याच्या वर दिवस आमचा सगळ्यांचा याच्यामध्येच गेला. हे बघा, पण मुलांनी किती छान एन्जॉय केलं हे जास्त महत्त्वाचं आहे. सगळ्याच मुलांनी ही दिंडी खूप छान पद्धतीने एन्जॉय केली. त्यानंतरनं त्यांचं खेळणं झालं मेन म्हणजे. आम्हाला वाटत असेल की वेळ शूटमध्ये गेला किंवा अर्धा दिवस आमचा असाच गेला, पण मुलांसाठी तो अर्धा दिवस खूप खेळण्याचा, मजाचा आणि मस्तीचा होता. या पद्धतीने मुलांनी छान शूटला कोऑपरेट केलं प्रत्येकाने. तुम्ही बघू शकता आजच्या पिढीला तर आपल्याला कुठलीच गोष्ट समजावून सांगावी लागत नाही की असं पोज द्या, असं हसा. ते स्वतःहून प्रत्येक गोष्ट एकदम प्रॉपरली करतात. तर अशा पद्धतीने आम्ही काय केले, मुलांचे वेगवेगळे शूट केले. त्यांचे फुगडी खेळतानाचे, त्यानंतरनं विठ्ठल रुक्मिणी सोबत दिंडी काढतानाचे असतील किंवा मूर्तीची पूजा करतानाचे असतील. आता नेक्स्ट डेला होती आपली आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीची घरी आपल्याला पूजाही करायची होती आणि मी असं ठरवलं होतं की जो ब्लाऊज मी स्टिचिंगला दिला आहे तर तो मी संडेला म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी घालून मग थोडासा शूट करेल. नेक्स्ट डे सेम प्रॉब्लेम आम्हाला फेस करावा लागला की खूप जास्त पाऊस होता त्या दिवशीसुद्धा.
हे बघा, अशा पद्धतीने जे सॅटर्डेचं शूट अरेंज केलं होतं, ते मुलांनी एन्जॉय पण केलं आणि खूप छान पद्धतीने झालं. बऱ्याचशा गोष्टी आम्हाला रिटेक कराव्या लागल्या. तुम्हाला हे सगळं पाहून समजतच असेल, की मुलांना मॅनेज करणं सोपं नाही आणि एकूण एक एक मुलगा हँडल करणं अवघड आहे. त्यातल्या त्यात हे पाच सहा जण आम्ही कशा पद्धतीने हँडल करून त्यांचे जे फोटो काढून घेतले, ते आमचं आम्हालाच माहिती आहे सगळ्यांना. अशा पद्धतीने मुलांचा शूट झाला. मग मुलं भुकेलेली होती. मग मस्तपैकी एका मैत्रिणीच्या घरी गेलो. सगळ्यांनी तिथे नाश्ता केला. मुलांनी तिथं खूप एन्जॉय केलं. ती ड्रेपरी वगैरे काढून ते हलके झाले. त्यानंतरनं त्यांनी मस्तपैकी गाणे लावले, डान्स केला. अशा पद्धतीने सगळं नाश्ता वगैरे करून आम्ही आपापल्या घरी चालले गेलो. हे काही अ, शूटचे फोटोज आहेत, ते मी तुमच्यासोबत शेत शेअर करते आहे. अशा पद्धतीने आमचा सॅटर्डेचा दिवससुद्धा मार्गी लागला. शुक्रवारी अद्वैत वारकरी झाला होता, शनिवारी अद्वैत विठ्ठल झाला होता आणि रविवारी अद्वैतच्या मम्मीचं शूट होतं. तर उद्याच्या शूटची तयारी करायची होती. हे बघा कसे वाटतायत आमचे एकदम गोड विठ्ठल रुक्मिणी आणि त्यासोबत त्यांचे हे सगळे मुक्ताई मस्त दिसतात की नाही? सगळ्यांचं शूट मस्त झालं, सगळ्यांचे फोटोज छान आले. म्हणजे अक्षरशः असं कुठलाच फोटो आम्ही एडिट किंवा फिल्टर करून टाकलेला नाहीये. नॅचरल फोटोज आहे, कारण त्यांच्या चेहऱ्यावर असणारी ती गोड आणि नॅचरल जी स्माईल होती, तिने फोटोज इतके सुंदर आणलेले आहेत की प्रत्येक फोटो बघावासा वाटतोय. प्रत्येकाचेच फोटो इतके सुंदर आलेले आहेत की कुठला ठेवावा आणि कुठला नाही असं झालंय आता आम्हाला. अशा पद्धतीने सगळं शूट वगैरे आवरलं. तीन साडेतीनला मी माझ्या कामासाठी बाहेर पडले. तर या पद्धतीने मला ट्रॅफिक लागलं. जे मला ट्रॅफिक लागलं तर रात्री येऊस तोपर्यंत माझं म्हणजे पूर्ण वेळ माझा ह्याच्यातच गेला. जवळपास नऊ साडेनऊ झाले मला सॅटर्डेला रात्री घरी यायला. खूपच जास्त उशीर झाला. मग कुकिंग आणि बाकी सगळ्या गोष्टी. पुन्हा प- संडेला आषाढी एकादशी होती. लवकर उठून बाकीच्या तयारी करायच्या होत्या. सकाळी उठले, मस्तपैकी मूर्त्यांना कलर केला. अगोदरच मूर्त्यांना कलर होता बऱ्यापैकी, पण त्या व्यवस्थित अ, अ, पुसल्या ओल्या फडक्याने वगैरे. त्यानंतरनं मग अ, त्याला मला आठवलं की आपण हे थोडंसं ॲड ऑन करू शकतो. तर ह्या पद्धतीने मी डोळ्याजवळ थोडंसं गंध वगैरे ॲड ऑन केलं सकाळ-सकाळ. हे झाल्यानंतरनं मग बाकी फराळाचं वगैरे बनवलं ह्यांच्यासाठी आणि अ, आपल्या विठ्ठल रुक्मिणीला आपल्याला काय करायचं होतं की नैवेद्य दाखवायचा होता, तर त्यासाठी फराळाचं बनवलं. आजही मला थोडंसं काम होतं. ॲक्चुअली काही क्लासेस पेंडिंग होते माझे अगोदर बुडलेले, त्यामुळे मला या सॅटर्डे संडे काही सुट्टी नव्हती. तर हे सगळं करून मला क्- क्लासेससाठी ऑन टाईमसुद्धा जायचं होतं. त्यामुळं जेव्हा अ, असं काही सण वगैरे असतो, तर त्यावेळेस जरा जास्तच धावपळ होते. या पद्धतीने मी मूर्तां- मूर्त्यांना लवकरच सकाळी उठल्यानंतरनं रेडी केलं, देवपूजा केली. त्यानंतरनं अ, सगळ्यांसाठी प्रसाद बनवला आणि पटकन मी रेडी झाले आणि त्यानंतरनं माझा शूटसुद्धा मी करवून घेतला.
तर अ, हे व्यवस्थित आलंय की नाही मंडळी मला कळवायला विसरू नका बरं. मी जे काढलंय मूर्त्यांच्या शेजारी गं डोळ्याजवळ गंध, तर ते व्यवस्थित आलेत का? त्याने मूर्त्यांना अजून छान लूक आलाय की नाही ते मला कळवायला विसरू नका. चला तर अशा पद्धतीने आपण देवपूजा आपली आटपून घेतली पटकन. त्या अगोदर मी रेडी झाले, मग मस्तपैकी मी देवपूजा केली छान. साडी घातली होती, तो आपण जो फॅब्रिक पेंटिंग केलेला ब्लाऊज होता तो आपण घातला होता आणि अ, खरंच खूप छान वाटलं त्या दिवशी, प्रसन्न वातावरण होतं, छान अशी देवपूजा झाली माझी. सकाळी-सकाळी आपण देवपूजा केली की एकदम मनाला कसं असं प्रसन्न वाटतं. छान पद्धतीने देवपूजा केली. सॅटर्डेचं तर तुम्ही बघितलंच असेल कसं ट्रॅफिक लागलं होतं, त्यामुळे सॅटर्डेला कुठलंच काम झालं नव्हतं. आज क्लासही होते, परत घरीसुद्धा आपल्याला आज उपवासाचे पदार्थ वगैरे बनवायचे होते आणि याही व्यतिरिक्त म्हणजे माझे पेंडिंग लेक्चर्स होते जसं मी तुम्हाला बोलले. त्यामुळे आज जरा जास्तच धावपळ होती, त्यामुळे मी पटापट थोडंसं शूट उरकतं घेतलं आणि आज मी ठरवलं होतं की एखादा उपवासाचा पदार्थ तुमच्यासोबत शेअर करेल, पण ते काय मला पॉसिबल झालं नाही. आता घड्याळाच्या काट्यावर पळायचं होतं आणि शूटला थोडासा जास्त टाईम लागतो, हळूहळू तो पदार्थ करावा लागतो व्यवस्थित शूट घेत. त्यामुळं मग मी ते थोडंसं अव्हॉइड केलं यावेळेस. तसं तर आपण नेहमीच घरी देवपूजा करतो, पण एखाद्या सणावाराची जी देवपूजा आहे ती एकदम छान व्हायला हवी आहे आणि ती एकदम मन प्रसन्न करून टाकते. काहीतरी वेगळंच त्या दिवशी आपल्याला फील येतं की आज सण आहे. तर या पद्धतीने आपलं प्रिपरेशन पण आपण करतो आपल्या पूजेचं. चला तर मग मंडळी, कशी वाटली देवपूजा मला ते कळवायला विसरू नका. आता लवकरच आपण काय करूयात की अ, नैवेद्य रेडी करूयात आणि विठ्ठल रुक्मिणींना नैवेद्य आपण दाखवूयात. या पद्धतीने बघा मी अशी पूजा मांडली होती. चला आता माझं नैवेद्याचं ताट मी ऑलरेडी रेडी करून ठेवलं होतं, ते फक्त मला आणायचं होतं. तर तुम्हाला दाखवते मी नैवेद्यात काय बनवलं. तर आज काही फार असं विशेष नव्हतं सकाळी, त्यामुळे मग मी खिचडी बनवली होती साबुदाण्याची, दही होती, काही मिरच्या तळल्या होत्या, रताळी उकडली होती, त्यानंतर फ्रूट्स कट केले होते, बनाना, ॲपल आणि थोडंसं ताक बनवलं होतं. तर हा नैवेद्य आपण मस्तपैकी छोट्याशा मातीच्या भांड्यांमध्ये आपण दाखवणार आहोत आपल्या विठ्ठल रुक्मिणींना. बघा या पद्धतीने छोटासा ग्लास आहे, त्यात पाणी घेतलंय. ही छोटंसं अ, तांब्या पात्रचं जे पात्र आहे त्याच्यामध्ये आपण ताक घेतलेलं आहे आणि आता आपण हे सगळं जो नैवेद्य आहे तो देवाला दाखवूयात मस्तपैकी. चला मंडळी, पुन्हा एकदा देवदर्शन करूया, देवाला नैवेद्य दाखवूयात. अशा पद्धतीने रविवारची सकाळ एकदम छान, मस्त भक्तिगीतांमध्ये गेली. रोजची सकाळ अशी जायला हवी असं मनापासून वाटतं, पण रोजची जी धावपळ आणि गडबड आहे त्याच्यात एवढा विसावा कुठे मिळतो. आणि नशीब की अ, आषाढी एकादशी संडेला आली, सगळेजण घरी होते, फ्री होते, ती एक चांगली गोष्ट होती माझ्यासाठी. जर ऑफिसचा टाईम पिरियड असता तर फारच घाई गडबड झाली असती. चला तर मंडळी, या पद्धतीने आपण पूजा फिनिश केलेली आहे. त्यानंतर थोडेसे फोटोज काढले, माझे काढले, अद्वैतचे काढले आणि ॲज युजुअल खाली जाऊन शूटिंग करायचं होतं. तर खूप जास्त पाऊस चालू झाला, त्यामुळं मग आता काही मला पॉसिबल नव्हतं खाली जाणं आणि हे करणं. मग आम्ही फराळ वगैरे करून घेतलं. त्यात लाईटही गेली, घरातही फोटोज काही व्यवस्थित आले नाही आणि फायनली माझा टाईम झाला मला लेक्चरसाठी जाण्याचा. मग त्यावेळी अ, असं झालं की दो एक दहा पंधरा मिनिटासाठी पाऊस उघडला. त्यानंतर त्या पंधरा मिनिटातही मी घाईगडबडीत जे की मी चेंज करून निघाल निघणार होते. पटकन खाली गेले, छान पद्धतीने थोडेसे एक दहा बारा क्लिक्स काढले फोटो, की चला पाऊस थांबलाय तर खाली जाऊन येऊया. आता एवढं छान गेटअप केलाय, रेडी झालंय, तर खाली गार्डनमध्ये फोटो नाही काढले तर ते मनाला रुखरुख राहिली असती माझ्या. त्याच्यामुळे मी गडबडीतसुद्धा खाली गेले, मस्तपैकी फोटो काढले, एक छान असा व्हिडिओ काढला आणि त्यानंतरनं मी पुन्हा घरी आले आणि मग हे सगळं गेटअप वगैरे मी चेंज केला आणि मी पुन्हा माझ्या लेक्चरसाठी गेले. अशा पद्धतीने आषाढी एकादशीच्या दिवशी माझा छान असा शूट झाला, व्यवस्थित घरी छान अशी पूजा झाली. तर तुम्ही तुमचं शेड्यूल काय होतं आषाढी एकादशीच्या दिवशी, काय वेगळं केलं ते मला नक्की कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्यानंतरनं वेगवेगळ्या काढलेल्या फॅब्रिक पेंटिंग तुम्हाला आवडल्या का, ते सुद्धा मला कळवायला विसरू नका. आणि आता व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटेल अशा नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.